गोविंदा गोविंदा. आंध्र प्रदेशच्या मध्यभागी वसलेली तिरुपती आणि तिरुमला ही दोन जुळी शहरे आहेत. जगभरातील लाखो भाविकांसाठी पवित्र ठिकाणे म्हणून पूज्य आहेत. ही ठिकाणे केवळ भौगोलिक स्थाने नाही, तर आध्यात्मिक समाधान आणि सांस्कृतिक समृद्धीचे मूर्त स्वरूप आहेत. तुम्ही श्रद्धाळू यात्रेकरू असाल किंवा जिज्ञासू प्रवासी असाल तर तिरुपती आणि तिरुमलाला जाऊन प्राचीन मंदिरे, नैसर्गिक चमत्कार आणि कालातील परंपरा आणि मनमोहक मिश्रण हे तुमच्याच आत्म्यावर निश्चित ठसा उमटणारी आहेत. या ठिकाणी अनेक अशी मंदिरे आहेत की अशी अनेक ठिकाणे आहेत की तिथे आवर्जून भेट द्यायलाच पाहिजे. तर चला, आम्हीही निघालो प्रवासाला तिरुपती आणि तिरुमलाच्या, आणि तुम्हीही चला. तिरुपती तिरुमला जाण्यासाठी रेल्वे, विमान आणि बस अशा तिन्ही ठिकाणावरून आपण प्रवास करू शकता. अत्यंत सुंदर मनमोहक असे हे तिरुमला शहर आहे. त्यानंतर काही अंतरावरच म्हणजे बावीस किलोमीटरवर तिरुपतीपासून तिरुमला हे देवस्थान आहे. श्री व्यंकटेश्वर मंदिर तिरुमला पवित्र व्यंकट टेकडीवर वसलेले आहे. श्री व्यंकटेश मंदिर, ज्याला तिरुमला व्यंकटेश मंदिर किंवा तिरुपती बालाजी मंदिर असेही म्हणतात, हे तिरुमलाचे मुकुट आहे. भगवान विष्णूचा अवतार असलेल्या भगवान व्यंकटेश्वराला समर्पित असलेले हे प्रतिष्ठित हिंदू मंदिर दरवर्षी लाखो भक्तांना आकर्षित करत असते आणि ते जगातील सर्वाधिक भेट दिलेल्या धार्मिक स्थळांपैकी एक बनते. तीर्थ तिरुपती बालाजीमध्ये गेल्यानंतर प्रश्न असतो तो आपल्या राहण्याचा. मात्र या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रातील अनेक व्यावसायिक या ठिकाणी रूम्स आणि जेवणाची व्यवस्थेसाठी उपलब्ध करून देण्यासाठी तयार आहेत. संत सावता माळी त्या त्याचप्रमाणे बुलढाणा अर्बन भक्तिनिवास या ठिकाणी असून या ठिकाणी महाराष्ट्रीयन पद्धतीचे जेवणही चांगल्या पद्धतीने मिळू शकते. त्यामुळे निश्चितच आपण तिथे गेल्यानंतर याला प्राधान्य द्यावे. श्री बालाजीला जाण्याआधी तिरुपतीमध्ये अनेक ठिकाणे आहेत जे आपल्याला पाहण्यासारखे आहे. त्यामध्ये सर्वात महत्त्वाच्या ठिकाणांपैकी म्हणजे इस्कॉन मंदिर हे जगातील सर्वात मोठ्या इस्कॉन मंदिरांपैकी एक आहे. मंदिरातील भगवान श्रीकृष्ण आणि देवी राधा यांच्या मूर्ती मंत्रमुग्ध करणाऱ्या आहेत आणि सुशोभित केलेल्या आहेत. तसेच स्थापत्य सौंदर्यही तितकेच विलोभनीय आहे. मंदिरांमध्ये अनेक चित्रे, अनेक शिल्पे देखील आपल्याला पाहायला मिळतात. तिरुपतीचे इस्कॉन मंदिर हे केवळ प्रभूचे दिव्य दर्शन देत नाही, तर भक्तांना विविध प्रकारची मदत देखील करते. इस्कॉन तिरुपती गेस्ट हाऊस ही अशाच पद्धतीची एक सुविधा तिथे आपल्याला पाहायला मिळून येते.
या ठिकाणी शाकाहारी अन्न सर्वांना मोफत वाटले जाते. मान्यतेनुसार जे अन्न अर्पण केले जाते ते केवळ भूकच भागवत नाही तर आत्मा शुद्ध करण्यासाठी देखील मदत करते. तिरुपती शहरापासूनच जवळच कपिलेश्वर स्वामी मंदिर आहे. कपिल तीर्थम या नयनरम्य शहरात वसलेले हे प्राचीन कपिलेश्वर स्वामी मंदिर आहे. हे पूजनीय मंदिर असून भगवान शिवाला समर्पित करण्यात आले आहे. दक्षिण भारतातील पंचराम क्षेत्रांपैकी एक म्हणजेच पाच पवित्र स्थानांपैकी एक पवित्र मंदिर म्हणून याकडे पाहिले जाते. तिरुपती या गावाजवळच असलेल्या कपिला तीर्थम मंदिर ही एक मोठी पाहण्यासारखी जागा आहे. या ठिकाणी तिरुमला हे कलियुग वैकुंठ म्हणून संबोधले जाते. श्री वैकुंठनाथम यांनी स्वतःला भगवान श्रीनिवास म्हणून प्रकट केले आहे. सात शिखरांचा समावेश असलेली पवित्र तिरुमला हिल्स म्हणजे सात टेकड्या असलेली आदिशेषा मानली जाते. पेरुमलमच्या दर्शनाला जाण्यापूर्वी राग, कामना, वासना यांसारखे वाईट गुण काढून टाकावेत आणि सत्वगुणाने परमेश्वराला जवळ करावे लागते. म्हणून हिल्स ट्रेकिंग करण्यापूर्वी कपिला तीर्थम म्हणजेच आझवर तीर्थम येथे जाण्याचे जाणे गरजेचे असते. तिरुमलामधील एक हजार आठ तीर्थांपैकी कपिला तीर्थम, ज्याला आझवर तीर्थम म्हणतात, हे एकमेव दिव्य पवित्र तीर्थम आहे जे टेकडीच्या पायथ्याशी आहे. पाण्याचा झरा या देवाच्या उजव्या पायाच्या एका चट्टानातून वर येते आणि म्हणून याला कपिला तीर्थम असे पवित्र स्थान म्हणून मानले जाते. तिरुपती शहरात फिरताना आपल्याला अनेक ठिकाणी उड्डाणपूल दिसतात. तसेच विविध विकास कामेही या ठिकाणी झाले असल्यामुळे हे शहर अत्यंत सुंदर असे दिसते. स्वच्छतेला या ठिकाणी चांगल्यापैकी प्राधान्य दिले जाते. अनेक ठिकाणी मोठमोठे हॉटेल्स आणि मंदिरांमुळे हे एक पवित्र शहर म्हणून मानले जाते. याच पवित्र शहरात श्री पद्मावती अम्मा मंदिर हे एक मोठं मंदिर आहे. तिरुचानूरच्या हिरव्यागार टेकड्यांवर हे वसलेले तिरुपतीपासून थोड्याच अंतरावर असलेले प्राचीन पद्मावती मंदिर आहे. याला श्री पद्मावती अम्मावरी मंदिर असे म्हणतात. हे पूजनीय मंदिरांपैकी एक असून देवी पद्मावती यांना समर्पित आहे. देवी लक्ष्मीचा अवतार आहे आणि भक्तांसाठी खूप आध्यात्मिक महत्त्व असलेले हे एक मंदिर आहे. मंदिराची रचना ही द्रविडी पद्धतीची असून विजयनगर शैलीचे आकर्षक मिश्रण या ठिकाणी पाहायला मिळते. नक्षीकामा नक्षीकाम आणि उंच गोपुरम या ठिकाणी पाहायला मिळतात, जे पूर्वीच्या काळातील कुशल कारागिरीचे प्रदर्शन म्हणून आपण पाहू शकतो. या ठिकाणी मंदिराच्या पुजाऱ्यांद्वारे केले जाणारे मंत्रमुग्ध करणारे विधी आणि समारंभ पाहून आपलेही मन प्रसन्न होते.
हे सर्व पाहून झाल्यानंतर आता आपल्याला जायचे असते हे तिरुपतीला. तिरुपतीला जाण्याआधी हे सर्व ठिकाणी पाहून झाल्यानंतर तिरुपतीमधील विविध मंदिरं पाहिल्यानंतर आपल्याला ओढ लागते ते तिरुमला जाण्यासाठी. तिरुमला येथे जाण्यासाठी खाजगी बससह देवस्थानच्या अनेक बसेस या ठिकाणी आपल्याला जाण्यासाठी उपलब्ध असतात. A C, non A C अशा बसेसची उपलब्धी आपल्याला या ठिकाणून मिळू शकते. सुंदर निसर्गरम्य अशा घाटातून आपण तिरुमलाला जाऊ शकतो. तिरुमलाला जाण्याआधी आपल्याला एक चेक नाका लागतो. या ठिकाणी सर्व वस्तूंची तपासणी केली जाते. सर्व प्रायव्हेट गाड्या असतील, सरकारी बसेस असतील, या सर्वांची तपासणी केल्यानंतरच सुंदर अशा निसर्गरम्य वातावरणातून आपण तिरुमला येथे जातो. तिरुमला येथे पोहोचल्यानंतर सुंदर असे आकर्षक बालाजीची मूर्ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. ही मूर्ती बस स्टँडच्या शेजारीच आहे. तिरुमला येथे अनेक विविध मंदिरं आहेत. अनेक विविध ठिकाणी निसर्गरम्य असे बगीचा तयार करण्यात आले आहेत. या स ठिकाणी अत्यंत आनंददायी आणि प्रसन्नदायक वातावरण असते. त्याचप्रमाणे राहण्यासाठी आपल्याला सी आर ओ ऑफिसकडे जावे लागते, जेणेकरून आपल्याला पन्नास रुपयांमध्ये एक रूम या ठिकाणी मिळू शकते. त्याचप्रमाणे मंदिर परिसरात पुष्करणी हा एक भाग आहे. अत्यंत सुंदर पवित्र असं या ठिकाणी स्थान असून या ठिकाणी अनेक भाविक स्नान करतात की जेणेकरून हे स्नान केल्यानंतर आपले पाप धुतले जाते अशी आख्यायिका मानली जाते. अत्यंत स्वच्छ पाणी असून या ठिकाणी महिलांसह पुरुष, स्त्री, लहान मुले सर्वजण पवित्र स्नान करू शकतात अशी व्यवस्था केली आहे. तिरुमला तिरुपती बालाजी मंदिराचा परिसर अत्यंत मोठा असून या ठिकाणी लाखो भाविक एकाच वेळी बसू शकतात अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे. सुंदर असे आकर्षक मंदिर संपूर्णपणे बंदिस्त असून आपल्याला आतमधला कोणताही भाग बाहेरच्या मैदानातून दिसू शकत नाही. मात्र जे शिखर आहे ते सोन्याचे शिखर आपण या ठिकाणाहून पाहू शकतो आणि याच ठिकाणाहून आपण शिखराचे दर्शनही घेऊ शकतो अशी व्यवस्था करण्यात आली आहे.
पुराणानुसार जेव्हा ब्रह्मदेवाने भूदेवीला हिरण्यकश्यपापासून वाचवल्याबद्दल विष्णुमूर्तीची स्तुती केली, विष्णुमूर्तीने ब्रह्मदेवाच्या नाकपुडीतून पराक्रमी श्री वराह म्हणून अवतार घेतला आणि हिरण्यकश्यपाचा वध करून भूदेवीला दातांनी वाचवले. जगाच्या कल्याणासाठी ब्रह्मदेवाच्या हातून व्यंकटचलमच्या तून वराह पुष्करणीची निर्मिती झाल्याचा उल्लेख वराह पुराणात आहे. त्यामुळे वराह टेम्पलला भेट देणे गरजेचे आहे.
तिरुमला येथे आलेल्या प्रत्येक भाविकाला प्रसाद देण्यासाठी मोठी सोय करण्यात आली असून प्रसादालयांमध्ये अनेक लोक एकाच वेळी प्रसादाचा लाभ घेऊ शकतात. हजारो लाखो लोक येऊनसुद्धा तिरुपतीमधून कोणीही उपाशीपोटी जाणार नाही याची सोय देवस्थानने केली आहे. त्यानंतर आता आपण पुढे जाऊया. श्री कपिलेश्वरम स्वामी मंदिर तिरुपतीपासून सुमारे पंचवीस किलोमीटर अंतरावर असलेल्या कपिलतीर्थ नयनरम्य शहरात वसलेले प्राचीन श्री कपिलेश्वर स्वामी मंदिर आहे. हे पूजनीय मंदिर असून भगवान शिवाला समर्पित केलेले आहे आणि दक्षिण भारतातील पंचराम क्षेत्रांपैकी एक म्हणजेच पाच पवित्र स्थानांपैकी एक हे मंदिर मानले जाते. मंदिराची स्थापत्यशैली ही द्रविड काळ आणि विजयनगर शैलीचे सुसंवादी मिश्रण आहे, ज्यात गुंतागुंतीचे कोरीव काम आणि उंच गोपुरम आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मुख्यतः देवता भगवान श्री कपिलेश्वर एक शक्तिशाली लिंग म्हणजेच भगवान शिवाचे प्रतिनिधित्व करणारे या ठिकाणी दाखवले जाते. त्याचप्रमाणे आध्यात्मिक महत्त्वासाठी हे मंदिर अत्यंत पूजनीय मानले जाते. मंदिराच्या पुजाऱ्यांनी केलेले मनमोहक विधी आणि समारंभ पाहून या ठिकाणी मन प्रसन्न होते. गंगा अभिषेकम, लिंगावर पवित्र पाणी ओतण्याचा विधी आणि शुभ महाशिवरात्री उत्सव यांचा समावेश या ठिकाणी केला जातो. जे यानंतर आपण जाऊयात तिरुपती येथील श्री व्यंकटेश्वर प्राणी उद्यानात. हे उद्यान जवळपास पाच हजार पाचशे बत्तीस एकरमध्ये म्हणजेच दोन हजार दोनशे एकोणचाळीस हेक्टरमध्ये उभारण्यात आले आहे. या ठिकाणी हत्ती, मोर, सांबर, हिरण, पोपट, बिबट्या, वाघ, जंगली डुक्कर, पांढरा वाघ आणि मगरमच्छ म्हणजेच मगर आणि काला भालू म्हणजे अस्वल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी सफर करण्यासाठी आपल्याला पन्नास रुपये भाडे आकारण्यात येते. बसमध्ये आपल्याला सर्व परिसर पाहायला मिळतो आणि अनेक विविध प्राणी या ठिकाणी पाहायला मिळतात. अत्यंत सुंदर नयनरम्य असे अरण्यात आपल्याला या सर्व गोष्टी पाहायला मिळू शकतात. त्यामुळे तिरुपतीला गेल्यानंतर एक वेळ आपण या ठिकाणी अवश्य भेट द्या.
यानंतर आपण आता जाऊया श्री कालहस्ती मंदिर. तिरुपतीपासून सुमारे छत्तीस किलोमीटर अंतरावर कालहस्ती या प्राचीन शहरात वसलेले भगवान शिवाला समर्पित असलेले श्री कालहस्तीश्वर मंदिर आहे. हे मंदिर दक्षिण भारतातील पूजनीय म पंचराम क्षेत्रांपैकी एक असून पाच पवित्र स्थाने यापैकी हे एक मंदिर आहे. याला प्रचंड आध्यात्मिक महत्त्व आहे. मंदिराची स्थापना शैली ही द्रविड आणि विजयनगर शैलीचे सुसंवादी मिश्रण आहे. आपण सर्व तीर्थस्थान पाहिल्यानंतर आता परतीचा प्रवास सुरू होतो. तिरुपती या ठिकाणावरून प्रत्येक देशात जाण्यासाठी हवाई अड्डा असून या ठिकाणाहून आंतरराष्ट्रीय विमाने उड्डाण करत असतात. त्यामुळे आपण विमानाने आला तरी तिरुपती हवाई अड्डा आपले स्वागतच करत असेल. आपला प्रवास सुखकरी आनंददायी हो हीच भगवान व्यंकटेश चरणी प्रार्थना. जय गोविंदा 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 गोविंदा.